Good afternoon guys, welcome back to another vlog guys. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गाईज तुम्ही बोलत असाल मी आहे कुठं, तर गाईज कालच मी ॲक्च्युली आलो अलिबागला आणि तेव्हापासून मी ॲक्च्युली ब्लॉग स्टार्ट करणार होतो, पण तो स्टार्ट नाही झाला ब्लॉग, कारण की आम्ही सकाळी लवकर निघालो आणि मग त्याच्यानंतर मी पेणला गेलो, वाघरणला गेलो, मग इथं आलो परूरपाड्यावर. तर आपल्या इथं आम्ही सगळे आलेलो आहेत. इथं मॉम बसले, हे बघा. आता काय माहित नाही लास्ट आहे कुठून.
तिकडून पाठीमागून
आणि गाईज इथं आपला ओम पण आहे. तर
आतून गेलाय तो.
आतून जाऊ मी पण.
बघ तुला कुठून काढायचं, इकडून पण होईल.
आणि ओम आपल्या इथे नारळ काढतोय. ओम्या येऊ का मी तिकडं? गाईज तर दोन मिनिटं थांबा, आम्ही तिकडं जातो आणि मग तुम्हाला दाखवतो. ओके गाईज, तर आता मी आमच्या इथं आलेलो आहे. ते हे बघा, ह्यो आपला ओम, आणि यांनी आधीच नारळ काढला वरतून. त्याला बोललेलं थांबा जरा, तिकडं होतो मी, तिकडून मागून फिरून यायला लागतो ना. तिकडं आपल्या आजी आहे आणि तिथं मामी आहे आणि तिकडं मम्मी पप्पा बसलेत.
नाही तोडू याला.
अरे तू येडा आहे का रे? तुला आधीच बोललेलो वरतून जरा थांब जरा थोडा वेळ, यांनी आधीच काढला.
आहेत आवले उले तोडायचा ना.
शूट पण नाही करता. आवले कुठे आहेत?
आहेत
एक लाकडी घेऊन ये इकडे. आंबे वगैरे आहेत ना तिकडे.
मशाना.
जरा नारळ वगैरे पण. आणि गाईज आमच्या झाडाला आहे केली पण आलेत, जास्त नाही, छोटे छोटे आहेत. चला आम्ही आता घरी जातो आणि नारळ पाणी चेक करतो नीट आहे का नाही तर. ठीक आहे, चला घरी भेटू आता.
काय त्याच्यात?
ऐ रे.
आजी काय पण बोलते, जरा तापलेली दिसते जरा.
उत्सुकतेने बसलेत नारळ बघायला.
ए सर आजी.
आता पटापट आजी आपली नारळ तोडल.
आई इथं फळी नाही भेटत एवढे. लाकूड लाकूड ग. अरे मम्मा लाकूड. अगं इथं आहे, दाराच्या इथं आहे बा.
येडी विडी काय परी?
परी बेडरूम मधला बेडरूमच्या दाराला लावले ते आहे हो.
आणला आणला.
आता आमचे शेफ अर्चना नाईक आता काय करतील बघूया.
हा आता आतली आपली आजी तोडता नारळ. अरे बापरे, फुल ताकद,
नाही थोडस
मार जोरात.
इथं लागल ना.
समजलं मग.
आई तू युट्यूबला दिसणार आहे.
जळलंय ना ते.
हम्म.
नारळ जळलाय तो.
कसा काय?
तो बघ, आग लागली. ते खाली पेटवलं ना गवत, ते पेटत गेला तो सुकलेले.
हो.
ते
ए ओम,
सगळी म्हणजे ती चुकेल.
मला नव्हतं माहिती.
एक काम करू आपण ना, दुपारी आपल्या चार पाच वाजता ना आपण जाऊ आपल्या शेतावर पण आणि इथं कैऱ्या वगैरे पण बघू.
कैऱ्या नाही आहेत शेतावर हं.
बघूया ना, जाऊन तर बघू आम्ही.
का झाडाला आकायला नाही आले गेल्या वर्षी.
गेलं शे शेताला शेतावर काय कुठंच नाही कैऱ्या इकडे. इकडे
बघू ना, जाऊन तर बघू.
हो, तिथे पण नाही.
इकडची वाडी वस पडली.
या दोन झाडाला आहेत तेवढेच.
अरे तुटतोय का नाही तो?
पहिले परीला पाणी द्यायचं, परीवरती प्रयोग करून बघायचं, चांगलं झालं पाणी ते.
अरे थांब, ह्याला लागल हो.
मोबाईलला.
घेते.
आजी हाय.
खोबरा पण असेल त्यात.
छी, काही
नाही, खोबरा जाड असेल.
<laughs>
नाही.
कसं फोडू?
हा, तसं पण.
अरे फोड बिंदास. अरे बाप.
या या
आता लागला बघा तो नारळ.
नाही, काय नाही.
या
अरे बापरे.
ये बा ये बा.
एक दोन. काय फोडला? वा वा.
ओ हो काय.
त्या चेहऱ्यावरती आपटलं तर तुटणार ना.
तर आजीने आमच्या तोडलेले आहे, बघू शकतात एवढी ताकद.
दाखव मी असं
तिकडे तोड जा.
आजी तुला बायसेप बघू, बायसेप.
तो तोडत होता तर मी तोड. अजी ए रस्ता ठीक आहे ना खाली.
आता ओम तोडतोय.
रस्त्यावर.
दगडावर घे, दगडावर.
रस्ता तुटला तर काय
बनव तुझ्या.
रस्ता तुटला.
तो ते दगडा आहे, दगडी आहेत ना बारीक.
कोयता तुटेल, कोयता तुटेल बाबू, कोयता.
अबे कोयता तुटेल.
नाही.
हे घे, हे घे, पळी घे, याच्यावर मार.
हो, तो लागत होता.
नाही, ती दगड घे ना, ती ती तिथे दगड
किती आपल्याकडे ना किती वस्तू असते माणसं नाही.
काय नसेल त्याच्यात पाणी बिणी.
नारळ तर आहे,
आहे आहे खोबरा आहे.
खोबरा खोबरा.
खोबरा आहे ना.
बनत होता रे. हाय हाय हाय.
अय्या खरंच नारळ बनलाय तो.
हो
छानच.
काहीच बघू शकता तुम्ही.
त्याच्यात वाजत नाही.
अरे फेकलाच तू तिकडे.
हा, इथं नारळ आहे ना.
तू त्याच्यावरती बसलीस.
ये बात सावकाश हो.
इथं घ्यायला पाहिजे ते केक याच होत पाय देतो.
हा, तो शाळा नाही राहिले, नारळ झाले त्याचा.
नारळ झालाय.
पाणी जास्त आलं का?
जो लगा के आता तो नारळ निघेल
हे कोयता लागेल तिथं बाबू हाताला.
चला एक नंबर आपल्या ओमनी काढलेला आहे.
सिंगापुरी नारळ आहेत ना, सिंगापुरी नारळ हो.
काय अरे बाजू हो
अरे मला कशाला मारतोय?
पाणी आहे.
मग असं फोडा आणि खा.
आहे का
थांबा, पाणी ग्लास आणि ग्लास
थांब थांब, ग्लास आण, ग्लास आण.
ग्लास मध्ये काढ ना,
आणजा येऊ ग्लास.
तरी ग्लास
असंच पकड.
दाखव रे जरा.
होय असंच पकड.
मलाई मलाई खा, मलाई खा वाटली.
मी मला खायला.
अगं दोन मिनिटं थांब जरा.
दोन मिनिटं थांबा.
ऐ सगळ्यांनी एक एक जरा टेस्ट करा.
भरपूर आहे पाणी. पाणी भरपूर होत पण ते नारळाला चव नाही अजिबात.
चव नाही.
पाणी आहे.
ह्याचा वास चांगला आहे.
हा चांगला आहे.
हो
पी.
पिऊन बघ.
ए मी नाही.
दे इकडे,
दे.
दे इथं.
नारळ दे इकडं. चांगलं ते आधी बरोबर
दे इकडे, दे इकडे.
हे मला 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 नाही
नाही नाही, हिला नको आता. आता मला मला
सगळ्यांना
मला.
आपण
सगळ्यांना एक एक
हे काढतो ते.
मग आम्हाला पण एक बोलतो.
हे चांगलं आहे, मस्त आहे,
परी सगळ्यांना असं नाही पडत इकडे.
मस्त आहे ना
योगिताला पण हे बाजूला.
गाईस. तर आधी आम्ही दोन काढलेले ना, म्हणजे आधी आम्ही घरी नेलं पण ते दोन्ही बेकार होते, मस्त नव्हते बरोबर, मला बिलकुल नव्हते पटले, दोन्ही फेकायला लागले.
आई तू घेतला.
त्यावेळी मस्त निघालाय.
थोडा बारीक
आजी ही सगळी तुझी मेहनत आहे का?
चमचा.
माझीच मेहनत आहे.
हो.
ए चमच्यानी, चमच्याने काढायची, चमच्यानी.
नाही, ह्याच्या निघतो ना. आमचे नारळ पाणी आले, आम्हाला शिकवलं.
सूर्यांचा सूर्यांचा अरे कोयता लागल रे बाबा.
म्हणजे एक नंबर काम झालं.
<laughs> यो
तो
आई येता आजी.
भाई ऐकतच नाही काय.
कोयता हे केलेला आहे, पाजवलेला आहे.
ओके गाईस, तर आता संध्याकाळ झाली आहे आणि जवळजवळ दुपारपासून लाईट नव्हती म्हणून मी ब्लॉग शूट नाही केला तेव्हा, का तर चार्जिंग पण नव्हती, मोबाईल पण तापलेला या गरमीमुळे. पण आता मस्त इथे थंडावा वगैरे सुटलाय, तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवतो जरा दोन मिनटं. हे बघा मस्त आता ढकं वगैरे पण फुटलेत ना. आणि तिकडं आता आपण चाललोय, तिकडं आपला जमीन आहे, तिकडे सगळे आपल्या आजींनी झाडे लावली आहेत, तर तुम्हाला दाखवतो. गाईज आपल्या गावात एक लग्न आहे, तर आजी मागाशी गेलते तिकडं, मी नव्हतो गेलो, कंटाळा आलता, झोप पण आलते म्हणून थोडं झोपलेलो मी. चला तर सगळे इकडेच आहेत, तर बघूया काय करताय ते. गाईस तर वरती शेंगा आहेत आल्यात, आता आपली आजी एक एक करून काढते तेव्हा. आणि ओमने घेतले काठी. चला तर बघूया तिकडे जाऊन. ओके गाईस, तर इथं झाडाला केली आलीत बघा,
हा, इथं बघ ना.
आजीच्या मेहनतीला फल.
आई सांगत आले. आई
अरे बाप रे गाईज, आजीला बघा काय झाले. आजी शेंगा पाडायचा प्रयत्न करते पण ती काय एक निघत नाही. गाईज आजी बघा काय करते.
अंगात आलं, अंगात आलं, अंगात आलं.
आजी
त्या शेंगा काढून काही उपयोग नाही, खूप जाड आहे.
शपथ गाईज, ओमनी काठी मारल्याने आता आजी लागलीच असती. अरे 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 अरे
मारतो.
ताई, एक सीताफळ आलेला झाडाला, आम्ही खाल्लं.
ई अरे कोणाच्या लागेल तर.
इच्छा गावात.
आम्ही खाल्लं हे एक झाडावर सीता.
गाईज किती काढलेले आहेत शेंगा आणि इथं छोट्या छोट्या कैऱ्या पण आहेत.
मी नाही खाल्लं तुम्ही.
चांगलं आहे. गाईज यांच्या झाडाला बघा किती कैऱ्या आहेत, पण हे काढत नाही काय माहित नाही. तर हा आमचा दुसरा झाड केल्यांचा आणि बघा इथं पण आलीत. होतील हळूहळू होतील ती. अजून भरपूर झाडं लावलीत आमच्या आजीनी.
हे आवल्याचं झाड.
कुठं? बघा गाईज आवल्याचं झाड. आवले आलीत का?
मला आवले नाही आली.
नाही, मोठे आवले आहेत नाही.
नाही, नंतर येतील मोठे.
मोठे. तिथं छोटा.
ओके
तिथे ते छोटे असतात ना, ते इथे ह्याला येते.
हा गाईज हा बघा इथं पण येतील, तर थोडा टाइम लागणार आहे.
तो पण आवल्याचा,
हम्म हा तिकडं पण आहे.
तो पण आवल्याचाच आहे.
आजी जाम मेहनत करते आपली.
काय करता काय?
हा <laughs> ओके गाईज, तर चला आता आपण इथून एक्झिट घेऊया.
हो करतो.
आणि आता आम्ही आवले तोडायला चाललोय. बघू आता याला माहिती आहेत कुठे. चला निघूया. आणि मगाशी आम्ही मागच्या I think काजू काय असं आहे बघा, आपल्या इथं कैऱ्या पण आहेत.
हे बघ ना आंबे. आंबे
आम्हाला दाखवतो. ह्या बघा, आता तुम्हाला दिसत नसेल कारण की वाईड अँगल आहे, त्यामुळे मला झूम करून दाखवायला. गाईज हे बघा किती खाली आहे, हे इझिली निघतील इझिली.
ते सोड इथं बघ.
अरे बापरे, इथं पण हे बघा, दोन मिनिटं. गाईज तर हे बघा काजू, इथं काजूचं झाड आहे, इथं भरपूर काजू आहेत. गाईज तर हे बघा एवढूशा म्हणजे इतक्या खाली कैऱ्या आल्यात का लहान लहान पोरं पण काढू शकतात. तर ओके गाईज, तर आता आम्ही तिकडून परत निघालो आणि परत आपल्या इथेच आपण परत आलेलो आहे जिथं आपण आधी होतो. इकडं हे तिघ आहेत. काय?
काय करायचं?
तुळशीचं बी काढलंय. हे बघ तुळस केवढी मोठी आहे.
ओके कुठे?
आता काढायची गरज नव्हती, जाताना काढ.
दोन मिनटं गाईज, तुळस दाखवतो गाईज. तर ही बघा तुळस लावून घेतो. हे बघा बसतो खाली फॅन खाली हवा खात ओम आणि मी. चला तर आता नंतर काय आम्ही इंटरेस्टिंग केलं तर तुम्हाला दाखवतो. चला.
ओके गाईस, तर काल तर काय एवढा शूट झाला ना आमचा जास्त, आणि आता आम्ही निघालो आमच्या शेतावर, ठीक आहे ना. ओम आणि मी. आता दिसत नसेल, मी पण जास्त दिसत नसेल कारण की ऊन आहे मागच्या साईडला, तरी ठीक आहे. तर तुम्हाला दाखवतो, चला. ओके गाईस, तर आता यो जा रस्ता जातो जंगलात ना, ठीक आहे ना. आणि काय बोलतो ओम?
अरे आपलं लागलं असतं साधा रस्ता घेते, आपल्याला ॲडव्हेंचर करायचं ना.
हो. तर गाईस आम्ही इथून नॉर्मल रस्ता पण आहे, जरा लॉंगकट पडतो, पण तिकडून पण आम्ही जाऊ शकतो. पण आम्हाला कसं ॲडव्हेंचर करायचं आहे जरा इथून पण मस्त वाटतो इथं. जर इथून संध्याकाळी तुम्ही गेला असाल ना, जात जातील ना, तर तुम्हाला मस्त वाटेल. आणि हे झाडं वगैरे आहेत, मस्त हवा वगैरे. हा थोडा रस्ता खतरनाक आहे.
इथं खाली बघा साप बीप असेल,
हो ना, रस्ता पण खतरनाक आहे.
काकड बिकड आहे साप.
हम्म हे बघा आमचा ओम नाईक. आणि हो इकडं असा पूर्ण जंगलात ना. आता नक्की इथं काय आहे ते नाही माहीत आम्हाला, कारण की हा जो गाव आहे तिकडे सगळीकडेच बोलतात वाघ येतात.
आंब्याची बाग आहे ती.
तुम्हाला आम्ही नंतर एक दाखवू का माहीत नाही, आम्ही तिकडे जाणार आहे का नाही ते पक्का नाही अजून. पण एक मैदान आहे तिकडं, तिकडं तिकडचे माणसं बोलायचे आधी तिकडे एक वाघ यायचा, आत्ता येतो का माहीत नाही, पण आधी यायचा तिकडं, रात्रीचे यायचा.
आपले काका होते रे.
इथं आम्हाला खाली त्या साईडला जायचं आहे. चला निघूया हळूहळू. नाही का हो आता पुढं कुठं ओमला कसं जरा रस्ते माहिती, मला पण तसे थोडंसं माहिती आहेत. ए तिकडून जायचंय, चला मग मी या साईडने निघतो, ह्या साईडला तिकडून उतार आहे ना जरा या साईडला, ठीक आहे गाईस. तर त्या साईडला पोचलेलो आम्ही आणि त्या साईडला पाईपलाईन दिसते आम्हाला. आम्हाला त्या साईडला जायचं, तिकडं पुढं आहे ना, पहिले इकडून आम्हाला निघायला लागेल त्या साईडने. चला आपण छोटे छोटे अननस ते पण नंतर मोठे होतील. चला निघूया आपण पुढं. ओम निघाला गाईस. तर आता आम्ही एवढं पुढं आलेलो आहे, तिकडं होतो, इकडून इकडून फिरून परत आलो आणि आता इथून बघतोय आहे का ना. जर इथून ते हे नसेल ना, जायला नसेल ना, मग इथून निघालो. काय ह्याच्यातून नाही जमणार ना, इथं पण हेच लावले
इथं आहे ते इथे झाले असतील रे.
हो.
हे बघू.
तर फायनली आम्हाला भेटलेलं आहे. इथून कुठून आलो आपण? त्या साईडने आलो. आणि तो बघा ओम तिकडं.
चला फायनली एवढा मोठा जंगल आम्ही क्रॉस केलेला आहे. काय ओम, काय बोलतो?
पट्टे शक्ती लागली लय दम लागला.
हा हो, एवढा मोठा जंगल होता.
अहो दोन कैऱ्या पण भेटल्या.
हा गाईज, या भाऊनी कैऱ्या काढल्या दोन झाडावरच्या. आपल्या झाडाला कैऱ्या आहेत का ना आता
बघ तसं
बघायला लागतील, नाहीतर पक्याच सण. एक काठी मारली की निघतात, थोडं तरी निघतात. मागच्या वेळेला आम्ही गेलतो तेव्हा काहीच काढलेल्या बहुतेक कैऱ्या पण काढल्या, रील पण बनवलेल्या.
इथं बी कैऱ्यात बघ. या झाडां बघ, या झाडां समोरचे
कुठे आहे?
एकावरती
हो गाईज सर इथं पण कैऱ्या आहेत. आता मला वाईड अँगल नाही दाखवू शकत, आम्हाला घाई पण आहे. लेट पोचलो तर हे ओरडतील, कारण की आधीच निघालेले आहेत. चला जरा पुढं दाखवतो तुम्हाला आता. तर हे बघा कैऱ्या किती आहेत. ओके गाईस, तर इकडून आम्हाला जायचं आहे. इकडून पण इथंच नाही आहे, पुढं त्या साईडला अजून आहे पुढं तुम्हाला दाखवतो. हा इथं जरा माणसं पण आहेत ना पुढं, ते परत बघतील तर बोलतील हा काय करतोय. ठीक आहे, तर तुम्हाला डायरेक्ट शेतावर दाखवतो आम्ही. चल तर इथून आतमध्ये आहे, त्या बंगल्याच्या इथून ना जरा दगडी रस्ता आहे, आणि तिकडून हा रस्ता जरा लेफ्टला जातो पुढून.
इथं बघा चालते फुलं
हो इकडं मस्त आणि वातावरण पण इकडं मस्त थंडगार आहे. आम्ही येतो तेव्हा मस्त इथे एन्जॉय वगैरे करतो. मागच्या वेळेला काय केलं की आम्ही सगळ्यांनी ना इकडं कैऱ्या विऱ्या पाडलेल्या आणि थोडे जण इथं रील्स वगैरे बनवते. कैऱ्या आहेत का चांगल्या? अरे बापरे गाईस, तर हा पण मागच्या वेळेला झाड होता, पण एक पण कैरी नव्हती. आणि इकडे बघा कैरेच कैऱ्या. इकडून जाऊ आम्ही निवत. आज पूर्ण झाड खाली करायचं आहे. आणि अजून एक जुना मोठा झाड आहे अजून एक. आणि हे बघा इथं एक विहीर आणि अजून एक झाड आहे, तुम्हाला दाखवतो सगळ्यात मोठा कैरीचा. हवा मस्त आहे यार इकडं. हे बघा, हे बघा इथं पण भरपूर कैऱ्या असतात. आजी आणि परी पण आधीच आलेले आहेत, आमच्या आधीच पोचले. ॲक्च्युली आम्ही लवकर निघालेलो, पण हे लवकर पोचले, कारण की आम्ही कसं आहे इकडं तिकडं नुसतं फिरतच बसलेलो, जाम गोंधळ झाला काय रे.
पकवा लागेल.
हो, त्याच्यामुळे हे लवकर पोचले, हे आमच्या आधीच पोचले, आमच्या नंतर निघाले वाटतं. चला.
हो, काय मग आजी काय बोलते सदा?
काय बोलू, हे आपलं शेत,
हे आपलं शेत. हा सगळी आजीची मेहनत आहे, बाकी काय नाही.
सगळं गवत मीच काढते.
हो एकटी.
हा हा आपला आंबा, पण यंदा आंबाच आला नाही.
हो पण त्या झाडं चांगले आले.
हे मांडू आपलं, त्याच्यावर तोंडली आहे.
हे मांडव तोंडले इथं आता तुम्हाला दिसणार नाही कारण की ऊन आहे जाम, तरी थोडंफार दिसत असेल तर बघा. अजून पुढं
अजून हे भेंडीचं झाड, हे जांभळीचं झाड,
तिकडं भेंडीचं झाड, हे जांभळीचं झाड,
ते तिकडे बंगला आहे.
तिकडं बंगला आता दिसणार नाही, वाईड अँगल आहे शेवटी. झूम करून दाखवतो तुम्हाला नंतर. तिकडं आपले भाऊ बहीण दोघं बसलेले आहेत. दोघांना हिला जाम कंटाळा आलाय
तिथं आपले भाऊ बहीण बसले आंबे खायला.
आंबे खायला.
तो आंबा दे ह्याच्यात.
अरे माझी चप्पलच तुटली.
तू लहान दगड आणि
आणि गाईस हा बघा हा बंगला जो आजची आपल्या आधी दाखवत होती. तर ही बघा कैरी मस्त आले, जस्ट हातावर आहे यार. तिकडं पण छोट्या छोट्या कैऱ्या आहेत. आणि इकडं पण हे बघा इथेच बाजूला अजून भरपूर कैऱ्या आहे. या झाडावर भरपूर कैऱ्या आल्या आहेत. ते बघा थांबा तुम्हाला दाखवतो. याचं किती लहान लहान एकदम खाली आहेत, दोनच्या दोन. तर हे बघा यो भाई इथं घेऊन आलाय. आम्ही तिकडं होतो तर हा बोलला इकडे आहे, बघितलं ते काय छान आहे. हा दगड मारतो काय?
सर आपलीच विहीर बुजल.
हम्म. हा इथं काय करतोय? ए ए ए काय चाललंय? चार एकटं एकटं काय खातोय दे. आईच बघा एकटा एकटा काय खातोय. नाही आम्हाला पण दे. आईस हे बघा आमची कैरी लय आंबट आहे. आणि तिकडं मामा आणि मामी पण आलेत, मामी तिकडं आणि मामा तिकडं. माझं काम वगैरे चालू आहेत. आणि आम्ही मस्त दोघे इथं आता चिल करतो. काय रे, कसला टेन्शन नाही.
भूक लागेल इकडे टाक. लांबून टाक लांबून.
माहित नाही आला. अब क्या नया नहीं है, हम पुराना है इस फील्ड में.
हो पुरा नाही कामं केली तुमची.
माहित आहे.
ठीक आहे, आता आम्ही हे पेटवणार आहोत. अजून काढतोय तो.
ए काठीनेच काढ, हाताने नको काढू. फेक ना काठीने असं तिकडं.
काठीने त्याने उचलणार आहे का?
अरे तिथं बोरीचे काय
पाठवा पाठवा. याची आग लय. हा हा.
बंगल्यात जा.
काय आहे ना टाटाचा
टाटाचा असतो नाही तर बाटाचा असतो.
आजी कुठे आहे?
होय, खाली हो. अरे, पोपटी किती भारी आहे माहिती का? काय रे? पोपटी किती भारी आहे. तिकडेच जाईल वर. वारा तिकडे आला. छोटे छोटे आहेत ते उचला ना.
सगळ्यांकडं लावला ना, सगळं झालेलं आहे गाईस. मी जरा शूट जास्त काय करायला भेटला नाही, कारण की आम्ही पण जरा कामात होतो. आणि इथं ओमनी टाइमपास केलेला आहे थोडंसं. इकडं अजून जळतोय. तर तिकडं गेलाय, इकडं गेलाय, इकडं आणि इकडं. ओके गाईस, तर इथं पेटवलं आहे आणि इथून पूर्ण इथपर्यंत जाईल. जाम मेहनत लागली रे ह्याला करायला. काय रे ओम? चला आता हे सगळं झाल्यानंतर आपण जायचं आहे का रे? तर गाईज हे सगळं झाल्यानंतर आम्ही आता निघू घरी.
काय?
ओके गाईज, तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, ह्या ब्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.